कथा या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हिरण्यगर्भ एक कादंबरी, कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. गेले एकोणचाळीस भाग आपण श्री स्वामी समर्थांचे चरित्र कथा या चॅनलवरून ऐकत आहात. आपणास हे ऐकण्यास कसे वाटते हे जर मला आपण कमेंट्समधून सांगितले तर मला अतीव आनंद होईल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भाग चाळीसावा. प्रज्ञापूर, अक्कलकोट. सोलापूरच्या जवळ एक छोटे पण महत्त्वाचे गाव. योगीराजांनी त्यांच्या लीलाविलासासाठी निवडलेले एक खास ठिकाण. योगीराज पुढची दोन शतके आता ह्याच अक्कलकोटात राहून आपल्या पृथ्वीवरील अवताराची परिसीमा गाठणार होते. त्यांनी निवडलेले हिमालयाच्या भूगर्भाखालील योगी व योगिनीही आता त्यांचे लीला सहचर होऊन वेळोवेळी सामील होणार होते. अक्कलकोटास नुकतेच शहाजीराजे दिवंगत झाले होते. इसवी सन अठराशे छप्पन्न चालू होते. देशात राजकीय घडामोडी चालल्या होत्या. चार महिन्याच्या दुष्काळानंतर कार्तिकात अक्कलकोटास पाऊस पडला. श्रीमंत मालोजीराजे हे अक्कलकोटच्या गादीवर आले व राजे झाले. वेळ आली होती. सोलापूरहून निघून अक्कलकोटच्या अर्ध्या वाटेवरच गायब झालेले योगीराज आता अक्कलकोटच्या वेशीवर प्रगटले होते. त्यांनी छोट्या गावावर आपली कृपादृष्टी फिरवली. अक्कलकोट नगरीही जणू योगीराजांची वाट पाहत असावी, कारण पुढची बावीस वर्षे ही नगरी योगीराजांच्या निवासाने पुनीत होणार होती. झपझप पावले टाकत योगीराजांची स्वारी वेशीजवळील खंडोबाच्या मंदिरात पोहोचली. ओट्यावर एका खांबाला टेकून बसली. येणारा जाणारा त्यांच्याकडे कुतूहलाने पाहत होता. कोणासही कल्पनाही नव्हती की साक्षात परब्रह्म आज इथे बसलेले आहेत. बराच वेळाने चिंतोपंत टोळही आपल्या सेवकासह अक्कलकोटात पोहोचले. त्यांनी योगीराजांना खंडोबाच्या मंदिरात ओट्यावर बसलेले पाहिले. घोड्यावरून पायउतार होऊन त्यांनी योगीराजांना नमस्कार केला व घरी चलावे अशी विनंती केली. परंतु योगीराजांनी त्यांना आपले घर वेगळे आहे असे सांगितले. चिंतोपंतांनी फारच ला लकडा लावल्यावर योगीराज कडाडले, टोळ्या, चल निघ इथून. चिंतोपंतांना कळून चुकले की योगीराज येणार नाहीत. तेव्हा निराश होऊन ते घरी निघाले. दोन तीन दिवस योगीराज खंडोबाच्या ओट्यावरच आत्मानंदात बसून राहिले. खाण्यापिण्याची शुद्ध तर काय, पण जागेवरून जागेवरूनही ते उठले नव्हते. गावाबाहेर एक पीराचा दर्गा होता व गावात मुसलमान वस्तीही होती. त्या दिवशी अली खान खंडोबाच्या मंदिरावरून चालला होता. त्याने योगीराजांना गेले दोन तीन दिवस तेथे त्याच जागी आपल्याच तंद्रीत बसलेले पाहिले होते. त्याला अव त्याला अवलिया फकीर साधूंबद्दल आदर होता. अचानक त्याला योगीराजांची गंमत करावी अशी लहर आली. तो मंदिरातल्या ओट्यावर बसलेल्या योगीराजांच्या जवळ आला व त्यांना नाह न्याहाळू लागला. त्याने योगीराजांना विचारले, क्यों बाबा, कहाँ से आए हो?
योगीराजांनी काहीच उत्तर दिले नाही. त्याने परत विचारले, अक्कलकोट में नये हो क्या? कहाँ से पधारे हो? तरीही योगीराज निर्विकार बसलेले. आता अलीखानास राग आला व चेष्टा सुचली. त्याने खिशातून रिकामी चिलीम काढली व योगीराजांना दाखवून म्हणाला, क्यों बाबाजी, हुक्का चिलीम पीते हो क्या? परत काही उत्तर नाही. अलीखान आता हिरिरीला आला होता. त्याने विचारले, क्यों, चिलीम पियोगे? वेळ आली होती. योगीराज तात्काळ उत्तरले, हा हा, क्यों नहीं. अलीखानचे एक दोन उडाणटप्पू मित्रही आता जमले होते. अलीखानने रिकामी चिलीम योगीराजांच्या हाती दिली. योगीराज हसले. त्यांनी चिलीम हातात धरून दोन्हीकडच्या टोकातून डोळा लावून पाहून हातात फिरवली. अलीखान व त्याचे उडाणटप्पू मित्र खो खो हसत होते. अचानक झटक्यात योगीराजांनी चिलीम तोंडाला लावली व श्वास आत खेचला. अलीखानच्या टोळक्याने हसण्याची परिसीमा गाठली होती. तोच त्यांचे हसणे एकदम थांबले. कारण चिलिमीतून आता अग्निज्वाळा व योगीराजांच्या तोंडातून भसाभस धूर धूर निघत होता. ते सर्व आता गर्भगळीत झाले होते. रिकाम्या चिलिमीतून अग्नी प्रज्वलित प्रज्वलित करून धूर काढणारे हे बाबा आता आपलेही भस्म करतात की काय अशी त्यांना जणू भीती वाटू लागली. भीतीने थरथरत तिघेजण अल्लाची करुणा भाकू लागले. काळजाची धडधड वाढली. तेवढ्यात योगीराजांच्या तोंडून शब्द आले, ये संसार कागज की पुतली, बूंद लगे गल जाओगे. ये संसार ओस का पानी, धूप लगे तो टल जाओगे. ये संसार बागर का कांटा, आग लगे जल जाओगे. शब्द कानावर पडताच अलीखानची चित्तवृत्ती एकदम पालटली. मनातली भीती नाहीशी होऊन त्याची जागा भक्तीने घेतली. अलीखानचे सर्व विकल्प दूर झाले. आता भोवती अजूनच गर्दी जमा झाली होती. तेवढ्यात तेथे चिंतोपंत टोळही आले. त्यांच्याबरोबर बाबा सबनीस नावाची एक व्यक्ती होती. अलीखान सर्वांना सांगू लागला, आज तीन दिवस झाले हे बाबा काहीही न खाता पिता इथेच बसून आहेत. तेव्हा त्यांच्या भोजन फराळाची व्यवस्था ताबडतोब होणे जरूर आहे. हे ऐकून चिंतोपंत पुढे झाले. योगीराजांना आपल्या घरी चालावे अशी विनंती केली. योगीराजांनी आपली भेदक नजर चिंतोपंतांवर रोखताच चिंतोपंतांची हिंमतच मावळली. बायकोचेही बरेच जण प्रयत्न करू लागले. एवढ्यात योगीराजांनी अलीखानास विचारले, का रे, आमचा चोळ्या कुठे आहे? अलीखानास क्षणभर काहीच बोध नाही झाला. परंतु लगेच तो बाजारपेठेतील चोळप्पांच्या घरी धावत सुटला. धापा टाकत आलेला अलीखान बाजारपेठेतील चोळप्पांच्या घरी पोहोचला व त्यांना हाका मारू लागला. चोळप्पा बाहेर येऊन त्याला विचारू लागले, काय झाले? अलीखान सांगू लागला, खंडोबाच्या देवळात एक अवलिया आला आहे. तो तुम्हास बोलवत आहे.
अलीखानने योगीराजांच्या चिलीमीचा चमत्कारही चोळप्पास सांगितला. दोघेही आता जवळजवळ धावतच खंडोबाच्या मंदिराकडे पोहोचले. प्रचंड गर्दीचा गराडा मंदिराभोवती होता. अलीखान व चोळप्पा वाट काढत पुढे सरकले व योगीराजांच्या समोर जाऊन उभे राहिले. चोळप्पा व योगीराजांचा नेत्रसंपर्क झाला. आता योगीराज उठून उभे राहिले. सात फुटांच्या वर उंची, अजानुबाहू हात, कमरेला कौपीन, तेजस्वी आणि भेदक डोळे. चोळप्पा डोळे विस्फारून पाहतच होता. अनंत जन्मीचे पुण्य आज फळास आलेले त्यास उमजत होते, पण हृदयात कालवाकालव होत असल्याचे त्याला जाणवत होते. ही काय संवेदना आहे हेच त्याला कळत नव्हते. त्याचे हात आपोआप जोडले गेले होते. मुखातून शब्द फुटत नव्हता. जनसमुदाय स्तंभित होऊन पाहत होता. तेवढ्यात चोळप्पास योगीराजांचे शब्द ऐकू आले. चोळ्या, ओळखलंस का आम्हाला? विसरलास की काय? अक्षय वटवृक्षाचा विहार विसरलास का? योगीराजांनी हे कोड्यातील बोलणे कोणासही समजत नव्हते. चोळप्पाने योगीराजांच्या चरणावर लोटांगण घालून त्यांचे पाय धरले होते. योगीराजांनी प्रेमास त्यास उठून आलिंगन दिले. योगीराज आता चोळप्पांच्या घरी निघाले. निघताना मागे वळून रिसालदार अलीखानास म्हणाले, चलो अलीखान, हमारे साथ चलो. अलीखानही कळसूत्री बाहुलीसारखा चोळप्पा व योगीराजांच्या मागे चालू लागला. जमावातील काही लोकही पाठोपाठ चालू लागले. बाजारपेठेतील चोळप्पांच्या घरी आता सर्वजण पोहोचले. योगीराजांना दरवाजात उभे करून चोळप्पाने आपल्या पत्नीस हाक मारली, येसू, अगं येसू, आज आपल्या घरी महाराज आले आहेत. त्यांचे औक्षण करून घरी घ्यायचे आहे त्यांना. लवकर ये. येसुबाईला हे काही नवीन नव्हते. चोळप्पा कुठलाही साधू संतास घरी येऊन घेऊन येत व आदर सत्कार करी. येसुबाई स्तबकात निरांजन घेऊन व कलशात पाणी घेऊन आली. योगीराजांचे चरण धुवून त्यांची आरती करून घरी प्रवेश करण्याची त्यांना विनंती केली. योगीराज प्रसन्न मुद्रेने घरी प्रवेशले व स्थानापन्न झाले. चोळप्पाने येसुबाईस योगीराजांच्यासाठी तातडीने भोजन आणण्यास सांगितले. येसुबाई भोजनाचे ताट घेऊन येण्यासाठी स्वयंपाकघराकडे वळली. अलीखान चोळप्पाच्या दरवाजातच उभा राहून हे सर्व पाहत होता. थोड्याच वेळात येसुबाई भोजनाचे ताट घेऊन बाहेर आली व ते योगीराजांच्या पुढे ठेवले. योगीराजांनी लगेचच अलीखान जो बाहेर उभा राहून हे सर्व पाहत होता त्यास हाक मारली व म्हणाले, आओ अलीखान, आज हमारे साथ खाना खाओ. अलीखान बघतच राहिला. तो काळच वेगळा होता. शिवाशिव, जातपात याचे समाजात प्राबल्य होते. ब्राह्मणाचे घर म्हणून अलीखान दाराच्या सुद्धा आत आला नव्हता. आणि हे अवलिया बाबा तर त्यास आत नव्हे तर त्यांच्याबरोबर चोळप्पाच्या घरी भोजनास बोलवत होते. चोळप्पा हात जोडून उभा होता. येसुबाईस धक्का बसला. आता हे महाराज आपले घर बाटवणार म्हणून तिचा जीव वरखाली होऊ लागला. ती रागावून पाय आपटून स्वयंपाकघरात जाऊन उभी राहिली.
योगीराजांना कशाचेच काही नव्हते. शेवटी योगीराजांच्या हट्टाला घाबरून भेदरलेला अलीखान दबकत आत आला व योगीराजांच्या समोर बसला. योगीराजांनीही ताटातला पहिला घास अलीखानास भरवला. अलीखानच्या घशाखाली घास उतरत नव्हता. योगीराज म्हणाले, खाओ, आराम से खाओ. त्या दिवशी योगीराजांनी अलीखानासमवेत एकाच ताटात सर्व समक्ष चोळप्पांच्या घरी भोजन केले. परब्रह्माने भेदाभेद भोजनाच्या ताटात मिळवला होता. भगवंतासाठी सारे सारखे हे दाखवून दिले होते. आणि प्रज्ञापुरीत एक अभूतपूर्व नव्या पर्वाची सुरुवात झाली होती. भाग चाळीसावा समाप्त. धन्यवाद. कथा या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हिरण्यगर्भ एक कादंबरी, कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. गेले चाळीस भाग आपण स्वामी समर्थांचे चरित्र मनापासून ऐकत आहात, त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. जर या कथा ऐकण्यास आपणास आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशा अनेक बऱ्याच कथा आपणास या चॅनलवरती भविष्यामध्ये ऐकायला मिळणार आहेत. भाग एक्केचाळीसावा. योगीराज आता अक्कलकोटमध्ये चोळप्पाच्या घरी राहू लागले. हळूहळू योगीराजांची कीर्ती चहूकडे पसरू लागली. बरेच लोक योगीराजांच्या दर्शनास येऊ लागले. योगीराजांचे चोळप्पाच्या घरी राहणे चोळप्पास एक मोठी पर्वणीच होती. किंबहुना योगीराजांनी चोळप्पास आपल्या प्रज्ञापुरीतील निवासास्थानी साठी मुख्य लीला सहचर म्हणून निवडले होते. परंतु चोळप्पाची पत्नी येसुबाई आणि सासू राधाबाई यांना योगीराज घरी राहणे हे एक हा एक मोठा यक्षप्रश्न होऊन बसला. अवधूत अवस्थेतील योगीराज कुठेही जात, कुठेही येत, शिवाशिव पाळीत नसत. त्यामुळे त्या बिचाऱ्या बायकांची मोठी तारांबळ उडून जात असे. चोळप्पा तर आता योगीराजांच्या भक्तीत प्रेमात पूर्ण वेडा होऊन चोवीस तास स्वामी स्वामी म्हणत त्यांच्या मागे फिरत असे. त्याचे व्यवहारातील लक्षही उडाले होते. योगीराजही चोळप्पाच्या कुटुंबाची पूर्ण परीक्षा पाहत होते. त्यांना नाना प्रकारचा त्रास देत होते. कारण भगवंताची कृपा अशी सहजासहजी कुणावरही होत नाही. येसुबाईच्या सोवळ्या ओवळ्याची मुद्दाम योगीराज वाट लावत. स्वयंपाकघरात जाऊन डाळी धान्ये मिसळून ठेवीत. घरात सांडलवण करून मजा पाहत बसत. चोळप्पा तर एक शब्दही बोलत नसे. येसुबाई आणि राधाबाई मेटाकुटीस येऊन हो येऊ लागल्या. येसुबाईला तर या स्वामींच्या नादाने वेडा झालेला आपला नवरा आता काय करणार असा सतत प्रश्न पडू लागला. अक्कलकोट हे संस्थानाच्या राजधानीचे गाव. वस्ती बऱ्यापैकी. चोळप्पाने योगीराजांचे नामकरण आता स्वामी असे केले होते. त्याच्या तोंडी चोवीस तास फक्त स्वामी स्वामी असे असे.
स्वामींचा नित्यनेम आता असा काही नव्हता. कधीही बाहेर फिरत, कुणाकडेही जाऊन बसत, लहर आली असेल तर जेवीत किंवा जेवतही नसत. स्वामींना कुठलेही नि विधिनिषेध नव्हते. कर्मकांडाचा त्यांना प्रचंड तिटकारा होता. जात पात, स्त्री पुरुष, रंक राव, सोवळे ओवळे कोणताही भेद त्यांच्या ठाई नव्हता. स्वामी चोळप्पाचे घरी राहू लागले. तरी चोळप्पांची समृद्धी तशी विशेष नव्हती. आता तर चोळप्पा पूर्ण स्वामीमय झाल्यामुळे द्रव्यार्जनाकडे त्याचे लक्षही नसायचे. ह्याचा परिणाम जो व्हायचा तो झालाच. दिवसेंदिवस चोळप्पाचे दारिद्र्य वाढू लागले. हळूहळू घरची भांडीकुंडीही बाजारात जाऊ लागली. स्वामी हे सर्व तटस्थ वृत्तीने पाहत असत. आता तर कधीकधी अशीही वेळ यायला लागली की घरात स्वयंपाकासाठीही काही तयारी नसायची व स्वामींना भोजन घालणे आवश्यक होते. अशा वेळी येसुबाई व राधाबाईस ते तर खूपच वाईट वाटे व स्वामींसारखे सत्पुरुष घरी असताना आपणास त्यांना भोजनही देता येणार नाही याबद्दल त्यांना प्रचंड खेद होई. अशाच एका वेळेस स्वामींना लहर आली व ते येसुबाईस बोलावून म्हणू लागले, आज काही स्वयंपाकाची तयारी दिसत नाही आहे. येसुबाईंनी जरा तर तिरमिरीतच उत्तर दिले, घरात जाऊन करू तरी काय, स्वयंपाक कशाचा करायचा. स्वामी आता हसू लागले. येसुबाई आश्चर्यचकित होऊन पाहू लागल्या. स्वामींचे हसणे वाढतच चालले. येसुबाई आणि राधाबाई दोघीजणी आता रडू लागल्या. स्वामी राधाबाईस म्हणाले, अहो आम्ही हसू नाही तर काय करू? घरात जिकडे तिकडे अन्नाने भरलेले पात्रे आहेत आणि तुम्ही दोघीजणी इकडे अन्न तयार कसे करावे ह्याची चिंता करताय. राधाबाई व येसुबाईंना स्वामींची ही चेष्टा आता सहन होत नव्हती. तेवढ्यात स्वामी म्हणाले, आत तर चला, अन्न वाट पाहत आहे. आता मात्र राधाबाई आणि येसुबाई थोड्या कुतूहलाने स्वयंपाकघराकडे गेल्या आणि पाहतात तर काय, सर्व भांडी अन्नाने भरून गेली होती. स्वामींचे सामर्थ्य बघून दोघींचेही हात जोडले गेले. येसुबाईस कळून चुकले की आपला नवरा काही उगीच कोणाच्या आहारी गेला नसून तो एक अधिकारी श्रेष्ठ सद्गुरूंच्या सान्निध्यात आहे. राधाबाई व येसुबाई दोघींच्या डोळ्यात अश्रू तरळले. स्वामींचा निवास चोळप्पांच्या घरी असल्यामुळे चिंतोपंत टोळ, पुराणिक बुवा, श्रीमंत मालोजी राजांच्या मर्जीतील दाजीबा भोसले हे रोज स्वामींच्या दर्शनास येऊ लागले. चिंतोपंत व पुराणिकांनी दाजीबा भोसलेंना विनंती केली की चोळप्पांची परिस्थिती खास नसल्याने श्री स्वामींच्या व्यवस्थेसाठी राजेसाहेबांच्याकडून काही तरतूद व्हावी. दाजीबा भोसले स्वामीभक्त असल्याने त्यांनी ताबडतोब मालोजी राजांच्या कानी ही हकीकत घालून रोजच्या नैवेद्य सुव्यवस्थेची सोय करून दिली. अक्कलकोट संस्थानांचे राजे श्रीमंत मालोजी राजेराव हे मुळातच दा दत्तभक्त होते. माघ कृष्ण गुरुप्रतिपदेच्या दिवशी गाणगापूर येथे स्वतः जाऊन श्री नृसिंह सरस्वतींची पुण्यतिथी मोठ्या भक्तिभावाने ते करीत. प्रतिवर्षीचा हा त्यांचा अखंड नियम होता. उत्सवाला गेल्यावर तेथे श्रीगुरूंना प्रिय असे अन्न संतर्पणही राजेसाहेब करीत.
परंतु ह्यावर्षी एक नवल घडले. सालाबादाप्रमाणे श्री मालोजीराजे गाणगापूरला जाण्याच्या तयारीत असताना त्यांना दृष्टांत झाला की आम्ही स्वतःच तुमच्या गावी आलो आहोत आणि तरीही तुम्ही इकडे गाणगापुरात का येता? यापुढे पुण्यतिथीसाठी गाणगापुरात येण्याची तुम्हास आवश्यकता नाही. अक्कलकोटी जे स्वामी आहेत ते कोण आहेत? असाच दृष्टांत गाणगापुरातील पुजाऱ्यांना आणि अक्कलकोटातही बऱ्याच जणांना झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर मालोजीराजे श्री स्वामींच्या दर्शनास चोळप्पांच्या घरी आले आणि त्या वर्षापासून मालोजीराजे श्री नृसिंह सरस्वतींची पुण्यतिथी गाणगापुरी न जाता अक्कलकोट येथेच मोठ्या समारंभाने साजरी करू लागले. दाजीबा भोसल्यांनी दत्तजयंतीचा उत्सव ह्यापूर्वीच अक्कलकोटात सुरू केला होता. आता श्री स्वामी हेच प्रत्यक्ष श्री दत्तप्रभू होत अशी उत्सवानंतर सर्वांचीच खात्री झाली. श्री स्वामींच्याकडे आता लोकांची रीघ लागली. आर्त, जिज्ञासू, नवसार्थी असे सगळेच जण गर्दी करू लागले. विविध प्रकृतींच्या लोकांचा अक्षरशः जनसागर उसळू लागला. अक्कलकोटात येऊन श्री स्वामींना केलेले नवस सफळ होऊ लागले. गाणगापुराच्या पुजाऱ्यांनाही स्वामींचा लौकिक ऐकता ऐकता पुरेवाट होऊ लागली. त्यांच्या मनात तर थोडी असूयेची भावना पण येऊ लागली. त्यांना वाटू लागले की दत्तप्रभूंची राजधानी म्हणून आजवरचे असणारे गाणगापूरचे महात्म्य आता कमी होणार की काय? खरे तर त्यांना असे वाटण्याची काहीच जरुरी नव्हती. एक दिवस गाणगापूरचे काही पुजारी धैर्याने प्रथमच अक्कलकोटला श्री स्वामी आहेत तरी कोण हे पाहण्यासाठी आले. स्वामींचे दर्शन झाले आणि एका पुजाऱ्याच्या मनात आले की स्वामींना काही विचारावे, परंतु हिंमत होत नव्हती. श्री स्वामींनीच खूण करून त्या पुजाऱ्यास आणि इतरांना जवळ बोलावले व विचारले, तुमच्या देवाचे नाव काय? पुजारी उत्तरले की महाराज, आमच्या देवाचे नाव श्री नृसिंह सरस्वती आहे. श्री स्वामींनी त्यांच्यावर नजर रोखली व म्हणाले, मग माझेही नाव नृसिंह भान आहे. श्री स्वामींच्या नजरेने आणि आशीर्वादाने पुजाऱ्यांचे समाधान झाले आणि त्यांच्या मनातील विकल्प पूर्णपणे निघून गेला. श्री स्वामींकडे आता सहस्त्रमुखाने ऐश्वर्याची सरिता येऊ लागली. त्याचबरोबर ऐश्वर्याभिलाषी लोकही नजरेने येऊ लागले. हजारोंनी येऊ लागले. कुणी पुराण सांगण्यासाठी, कुणी हरिकीर्तन करण्यासाठी, कुणी विद्वत्ता दाखवण्यासाठी, तर कुणी वेदांत वेदांतातले आपले प्रावीण्य श्री स्वामींना दाखवण्यासाठी येऊ लागले. सहन न होण्याइतपत जर कुणाच्यात गर्व आढळला तर स्वामी तिथल्या तिथे ते नाहीसा करीत. बहुसंख्य अन्नार्थी, काही द्रव्यार्थी, काही नवस फेडू, काही संकट परिहार्थी, काही असलेली चिंता दूर किंवा कमी व्हावी म्हणून, तर काही चार लोक जात आहेत म्हणून आपणही जाऊ ह्या वृत्तीने येणारे, अशी निरनिराळ्या प्रकारची माणसे अक्कलकोटला श्री स्वामींच्या दर्शनास लोटू लागली. परमात्मा श्री स्वामी समर्थ त्या सर्वांकडे साक्षीभावाने पाहत असत. अशाच बऱ्याच जमलेल्या लोकांपैकी काही जणांना चोळप्पांबद्दल असूया वाटू लागली.
कारण चोळप्पा सदैव चोवीस तास श्री स्वामी समर्थांच्या मागे हात जोडून फिरत असे. स्वामींचीही त्याच्यावर विशेष विशेष प्रीती होती. आज असूया असणाऱ्या लोकांना स्वामींनी धडा शिकवायचा असे ठरवले. श्री स्वामींनी चो सर्वांस बोलावून घेतले. टळटळीत मध्यान्ही सूर्य तापला असता अचानक स्वामी बाहेर पडले. चोळप्पा सांगाती होताच. सर्व मंडळी श्री स्वामी समवेत निघाली. श्री स्वामींच्या बरोबर चालणे म्हणजे पळणेच होय. इतक्या जलद गतीने ते चालायचे. चोळप्पा श्री स्वामींच्या मागोमाग धावत होता. बरोबरची मंडळी घामाघूम होऊन थोडी मागे पडली. त्यांची भांबेरी उडाली होती. एवढ्यात श्री स्वामी व चोळप्पा त्यांना थांबलेले दिसले. त्यांच्या जीवात जीव आला. मंडळी त्यांच्यापर्यंत पोहोचली. समोर पाहतात तर ऊर्ध्वमुख काटे पसरलेल्या नागफणींच्या काट्यांचे जंगल होते. श्री स्वामी जवळून सर्वांना म्हणाले, आता ह्याच्यावरून आपणा सर्वांस पुढे चालायचे आहे. श्री स्वामींचे शब्द ऐकताच सर्वांच्याच अंगावर काटा आला. कोणाच्याही पायात पादत्राणे नव्हतीच. भरीसभर सूर्याचा मध्यान्हीचा ताप वाढला होता. सगळेच जण केविलवाणे झाले. श्री स्वामींनी सर्वांकडे व चोळंप चोळप्पांकडेही पाहिले व म्हणाले, चोळ्या, तू पुढे जातोस का मी जाऊ? चोळप्पांनी विनयाने उत्तर दिले, स्वामी, जशी आज्ञा होईल त्याप्रमाणे. स्वामींनी परत एकदा इतरांवर नजर फिरवली. नागफणींच्या काट्यांवरून अनवाणी टळटळत्या उन्हात चालायचे ह्या विचारांनी त्यांचे पाणी पाणी झाले होते. स्वामी कडाडले, चल रे चोळ्या. आणि स्वामींनी नागफणीच्या काट्यावरून चालण्यास सुरुवात केली. संपूर्ण स्वामीमय झालेला चोळप्पाही स्वामी स्वामी म्हणत त्यांच्या मागे चालू लागला. ते दोघे गुरु शिष्य त्या नागफणींच्या काट्यावरून लीलया चालून पलीकडे गेले. सर्व उर्वरित लोकांचा गर्व व चोळप्पांबद्दलची असूया क्षणार्धात नाहीशी झाली. सर्व मंडळी विनीत भावाने स्वामींना शरण आले. सर्वांस हा चमत्कार दाखवून स्वामी परत चोळप्पांच्या घरी आले. दर्शनास अलोट गर्दी लोटली. चोळप्पांनी स्वामींची षोडोपचारे पूजा केली. मंत्रपुष्पांजली वाहून महाआरती सुरू झाली. जय देव जय देव जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. भाग एक्केचाळीसावा समाप्त.